Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
नमस्कार, मी सतीश फापाळे, Maharashtra shahi news मराठीमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. खऱ्या अर्थानं या 2019च्या निवडणुकीमध्ये वैभवराव पिचड यांनी राष्ट्रवादी पक्ष सोडून भाजप पक्षामध्ये प्रवेश केला आणि जनतेची नाराजी पाहायला मिळाली आणि यानंतर आमदार डॉक्टर किरण लहामटे हे या तालुक्यामध्ये आमदार झाले. आज अकोले तालुक्याच्या आणि संगमनेर तालुक्याच्या सीमेवरती आपण उभे आहोत आणि अकोले तालुका आणि संगमनेर तालुक्याचा जो पठार भाग आहे हा पठार भाग देखील अकोले विधानसभेला जोडला गेलेला आहे. म्हणूनच या संगमनेर तालुक्यातल्या पठार भागातील जनतेच्या मतावरती अकोले तालुक्यामध्ये आमदार कोण होणार हे निश्चितपणे ठरलं जात आहे. तर आपण या अकोले तालुका आणि संगमनेर तालुक्याच्या सीमेवरून आज या ग्राउंड रिपोर्टला सुरुवात करत आहोत. खरं तर अकोले तालुक्याची जी आत्ताची निवडणूक आहे ही खरी तर पंचरंगी नसून यामध्ये 9 उमेदवार दिसून येतात, परंतु त्यातील जे चेहरे महत्वाचे आपण पाहतोय यामध्ये आताचे विद्यमान आमदार डॉक्टर किरण लहामटे असतील, त्यानंतर माजी आमदार वैभवराव पिचड अपक्ष उमेदवारी करत आहेत, त्याचप्रमाणे शरदचंद्र पवार गट राष्ट्रवादीकडून या ठिकाणी अमित भांगरे हे उमेदवारी करत आहेत, त्यानंतर आदिवासी समाजाचे युवा नेते समजले जाणारे मारुतीदादा मेंगाळ हे अपक्ष उमेदवारी करत आहेत, त्यानंतर शिवसेनेचे उमेदवार ठरले समजले जाणारे अपक्ष म्हणून आज उमेदवार पाहायला मिळत आहेत ते मधुकरराव तळपाडे हे देखील मैदानामध्ये पाहायला मिळतात. खरं तर हे चेहरे या तालुक्याने पाहिलेले आहे आणि हे चेहरे प्रचलित आहेत. खरं तर आता मतदार कोणाला मतदान करतात, हा कौल कोणाला देतात हे आपल्याला जनतेतून आजपासून आपण जाणून घेणार आहोत. आज आपण आहोत कोटमारा धरणावरती. हे जे कोटमारा धरण आपण पाहतोय या कोटमारा धरणाची निर्मिती या ठिकाणी आपले तालुक्याचे आदिवासी विकास मंत्री मधुकरराव पिचड यांनी केलेले आहे. आणि या पठार भागामध्ये पहिला आपण पाहतो या ठिकाणी तूर, भुईमुग, बाजरी अशा प्रकारची पिके घेणारे शेतकरी आज या धरणामुळे हा पठार भाग सुजलाम आणि सुफलाम झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. या पठार भागामध्ये ऊस, कांदा असे टोमॅटो असे चांगल्या चांगल्या प्रकारचे बागायत क्षेत्र या ठिकाणी झालेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी आपल्या या ठिकाणी काही नागरिक या ठिकाणी आपल्याशी बोलण्यासाठी इच्छुक आहेत. आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. या अकोले तालुक्याचा भावी आमदार कोण, आपण त्यांना विचारणार. दादा, काय सांगाल, आता अकोले तालुक्याची निवडणूक लागलेली आहे आणि यामध्ये पंचरंगी लढत होती, यामध्ये तुम्हाला काय वाटतं भविष्यामध्ये कोण आमदार झाले पाहिजे?
ह्या पंचरंगी लढतीमध्ये आणि हा अकोला तालुक्यामध्ये 1947ला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस मी 1975ला सातवी इयत्तेत शाळा शिकत असताना पाणी मुळात आम्हाला प्यायचंच 5 किलोमीटरवरून आणावं लागतं. ते माझ्या स्वतःच्या विहिरीमध्ये मला त्यावेळेस आमदार असताना मधुकररावजी पिचड साहेब नवीन जवाहर योजनेची विहीर प्राप्त करून दिली. त्या विहिरीवर मी 1999 पासून आतापर्यंत मला, माझ्या कुटुंबाला, माझ्या परिसराला देखील पाण्याचा उपभोग झाला. अधिक दुसरं पिचड साहेबांच्या बाबतीत जर सांगायचं जर म्हटलं तर स्वातंत्र्यानंतर जितके वेळा त्यांच्याकडे आमदारकी आली तेव्हापासून हा तालुका पाण्यापासून पूर्णतः वंचित होता. परंतु पिचड साहेबांनी प्रत्येक तालुक्यात असं कुठलंच गाव उणीव ठेवलं नाही की त्या गावामध्ये छोटासा बंधारा नाही किंवा केटीव्हीआर नाही किंवा पाझर तलाव नाही, असं कुठलंही गाव साहेबांनी वंचित ठेवलेलं नाही. त्यांच्या डोक्यात एकच होतं की हा आदिवासी तालुका असताना ह्या तालुका वंचित हा कशापासून आहे? पाणी. पाणी हे मानवी जीवनाचं आणि सर्व चराचराचं जीवन असून हे लक्ष त्यांनी वेधलं आणि ह्या लक्ष्याचा वेध साधून त्यांनी आतापर्यंत प्रत्येक गाव, बेलापूर असो किंवा या पठार भागातले अनेक गावं असो, मसवंडीसारखं माझ्या मामांचं आजूळ गाव असताना तिथे इतकं पाण्याचं प्रदूषण होतं की आज तिथे लोक बाराही मास बारमासी बागायत काढत आहेत. किंवा हा पठार भाग खालचा कोटमारा धरण, ह्या कोटमारा धरणाने पंचक्रोशीत ह्या आजूबाजूच्या भागाला सुजलाम सुफलाम केलेलं आहे. असं ह्या पिचड साहेबांचं एकदम अत्यंत महत्वाचं योगाचं योगदान आहे. दुसरी गोष्ट, हा तालुका सुजलाम सुफलाम करण्यासाठी त्यांनी ह्या तालुक्यामध्ये अगस्ती सारखा कामधेनू कारखाना उभारण्याचा मूलभूत पाया जो घातला तो मूळतः पिचड साहेबांनी घातला. म्हणून आजही तालुक्यामध्ये कोणाच्याही ताब्यात असू, कसाही असू, पण त्याचं फाउंडेशन जे घातलं, जलाचं जे फाउंडेशन घातलं ते घातलं कोणी? माननीय मधुकर रावजी पिचड साहेबांनी. म्हणजे सुजलाम सुफलाम करण्यासाठी तालुक्यामध्ये त्यांनी विकास केला. त्याच्यानंतर 5 वर्षाच्या काळात, मागील 5 वर्षात जे काही आमदार झाले त्यांनी आतापर्यंत जो काही निधी दिला त्या निधीचा उपभोग सर्वसामान्य जनतेसाठी नेमका कुठं झाला हे जनता जनार्दनाच्या पूर्णपणे लक्षात आलेलं आहे की यावेळेस मतदान कोणाला करायला पाहिजे. आणि दुसरी एक सांगण्याची, पूर्ण महाराष्ट्रामध्ये जर अख्ख्या महाराष्ट्राला जर चमत्कार करून घडून दाखवायचा असेल तर जे जे काय अपक्ष उमेदवार आहेत त्या अपक्ष उमेदवाराला प्रत्येक तालुक्यातील अख्ख्या महाराष्ट्रातील जनतेने जर निवडून दिलं तर या महाराष्ट्राचा चमत्कार घडल्याशिवाय कदापि राहणार नाही. आणि याच्याबद्दल मला असं सांगायचं आहे, मी अख्ख्या महाराष्ट्राला नवे नवे थोडक्यात बोलतो की एक असं विडंबन गीत तयार केलेलं आहे की ते आता मी इथे स्पष्ट बोलून दाखवतो. हे नाथ नारायणा वासुदेव हरी, हरे कृष्ण मुरारे गिरिधारी, पांडुरंग परमात्मा हे साऱ्या विश्वाचा वाली, तोच आहे साऱ्या विश्वात लई लई भारी. हे नाथ नारायणा वासुदेव हरी, माझ्या देशाची लोकशाही आहे साऱ्या विश्वात लई लई भारी, पण तिला भ्रष्टाचाराची नजर लागली या लई लई भारी. हे नाथ नारायणा वासुदेव हरी, माझ्या देशाच्या लोकशाहीत आहेत राजकीय पक्ष मोठमोठे लई लई भारी.
पण त्यांची सत्तेसाठी, पण त्यांची सत्तेसाठी एकमेकात चालली या रसिकेच लई लई भारी. हे नाथ नारायणा वासुदेव हरी, हे नाथ नारायणा वासुदेव हरी. माझ्या देशाची आज लोकशाहीत आहेत 140 कोटी जनता जनार्दन माई बाप लई भारी, प्रतिक्षणाला झुलती या लई लई भारी. हे नाथ नारायणा वासुदेव हरी, हे नाथ नारायणा वासुदेव हरी. अशी या महाराष्ट्राची गंमत होईल. दुसरे, महसूल खात्यामध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री कुणीही असू तो नवे नवे पार सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीश वकिलाला चंद्रचूड साहेबांना देखील माझा महत्वाचा प्रश्न आहे. या महाराष्ट्रात याच्यापेक्षा स्वातंत्र्य मिळून 76 वर्ष झाली, याच्यापेक्षा ब्रिटिश सरकार खूप चांगलं होतं. का चांगलं होतं? महसूल खात्याच्या नोंदी त्यांनी डिटेल पर्यंत ठेवल्या. ज्यावेळेस या महाराष्ट्रामध्ये काय केलं असेल तर ज्यावेळेस गटस्कीम योजना म्हणतात, ही गटस्कीम योजना या सरकारने अंमलात आणली. त्याच्यामध्ये जे ब्रिटिश सरकारने नोंदी ठेवल्या होत्या याच्यापेक्षा फार वेगळ्या नोंदी ठेवल्या. प्रत्येक गावाचे नकाशे एकच्या गट लँड डेव्हलपमेंट ऍक्ट हा काढला. लँड डेव्हलपमेंट ऍक्ट मुंबई अंतर्गत कायदा काढून एकच्या फेरमध्ये त्या जमिनी ज्या ज्या शेतकऱ्यांच्या टाकल्या त्याची सुधारणा करायची, हे महाराष्ट्र शासनाला माझी आवर्जून विनंती आहे.
मला एक सांगा, आता अकोले तालुक्यामध्ये जे काही पाण्याचं नियोजन आहे म्हणून त्यांना पिचड साहेबांना जलसमृद्धी नायक संबोधलं जातंय, परंतु आता पंचरंगी लढत होते, यामध्ये तुम्हाला काय वाटतं तालुक्यामध्ये कोण आमदार झालं पाहिजे?
हा हा पंचरंगी लढतीमध्ये मला असं म्हणायचंय की जे अपक्ष उमेदवार आहेत हे सत्ताधारी आणि विरोधक पक्षांना बक्ष केल्याशिवाय कदापि राहणार नाही. मायबाप जनता जनार्दन आहे, प्रत्येकाने लक्षात धरायचं की आपण सक्षम उमेदवार या तालुक्याला निवडून द्यावा की जेणेकरून तो सक्षम उमेदवार आपली बाजू शेवटपर्यंत मांडेल आणि आपल्याला न्याय नावाची गोष्ट दिली जाईल. आणि पाणी हे जीवन आहे हे प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे.
मला काय सांगाल तुम्ही, भविष्यामध्ये आपल्या अकोले तालुक्यामध्ये पंचरंगी लढत नाही तर 9 उमेदवार या मैदानामध्ये पाहायला मिळतात, त्याच्यामध्ये अपक्ष उमेदवार आहेत, चांगल्या प्रकारचे चेहरे देखील आहेत. या ठिकाणी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी देखील मागील 5 वर्षामध्ये चांगल्या प्रकारचा विकास आपल्या तालुक्यामध्ये केलाय, तर तुम्हाला काय वाटतं कोण आमदार झालं पाहिजे?
माझ्या मते आमदार आता सध्याला वैभव पिचड हेच झाले पाहिजे, कारण त्यांचं या तालुक्यासाठी असं भरीव असं योगदान आहे. त्याचनुसार त्याचप्रमाणे त्यांनी आज ह्या धरणाची निर्मिती करून त्यांच्या पिचड साहेबांनी, मोठ्या पिचड साहेबांनी धरणाची निर्मिती करून आपल्याला सगळा पठार भाग सुजलाम सुफलाम करून आज कुणालाही दुसऱ्याच्या बांधावर जायची हे नाही. नाहीतर आज त्याच्या पाठीमागचा इतिहास जर पाहिला तर लोक रोजानी मजुरीसाठी बोटा ब्राह्मणवाडा या ठिकाणी जात होते. तर आता कुणालाही जाण्याची ती वेळ येत नाही. आता स्वतःच्या शेतीमध्ये स्वतःचा माल करून ते आज बाजारपेठ पुन्हा मुंबई यासारख्या ठिकाणी माल टोमॅटो वगैरे पिकवतात आणि आता सर्व सर्व पठार भाग सुजलाम सुफलाम झालेला आहे. तरी पिचड साहेबांचं योगदान असल्यामुळं आम्हाला आता सध्या वैभवराव पिचड हेच आमदार व्हावे असं वाटतं.
पण आता पिचड साहेब तर एक हॉस्पिटलाइज आहेत आणि त्यांनी कार्यकर्त्यांनी निवडणूक हातात घेतली, काय वाटतंय तुम्हाला, होईल का शक्यता आहे का ते शक्य आपल्याला?
हो, 100%. आता आम्ही सर्वच कार्यकर्ते त्यांच्या पाठीमागे त्या खंबीरपणे साथ देऊन आम्ही प्रत्येक घरोघरी जाऊन त्यांना पिचड साहेबांना मतदान करा अशी विनंती करणार आहोत. त्याचनुसार त्यांनी आज का होईना त्यांच्या वडिलांचं योगदान असतानाही आज आम्ही आमच्या रामदास बाबांच्या मंदिरामध्ये त्यांच्या त्या प्रकृतीची ठीक व्हावा अशी प्रार्थना केली आणि त्याचनुसार वैभव पिचड यांनी सुद्धा आमच्या गावाला चांगल्या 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 प्रकारे सभामंडप दिला, असे बरेचसे काही कामं दिलेली आहेत. आता सध्या सभा बघा, आता पिचड साहेबांनी हे रस्ते केले, या रस्त्यांवर आजच्या ह्या आमदारांना सध्या डांबर सुद्धा टाकतायत, इतके खड्डे पडले आहेत. तरी आज काय त्यांचं योगदान आहे बा, काय कामं केली त्यांनी, काय विकास केला असं आम्हाला दिसत नाही बा. आता हे रस्त्यावर बघा, हे सगळे लोक येतात जातात, भरपूर खड्डे आहेत, काय विकासच झालेला दिसत नाही आम्हाला.
तर या ठिकाणी आपल्या अकोले तालुक्यामध्ये आपण पाहतोय, या ठिकाणी माजी आमदार वैभवराव पिचड आणि माजी आदिवासी विकास मंत्री मधुकरराव पिचड हे आज हॉस्पिटलमध्ये आहेत, त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत आणि कार्यकर्त्यांनी खरं तर वैभवराव पिचड यांचा फॉर्म भरलेला आहे आणि वैभवराव पिचड त्यांची काळजी घेतात आणि वैभवराव पिचड यांचा मुलगा यश पिचड खऱ्या अर्थाने मैदानामध्ये आपल्याला आज प्रचारामध्ये पाहायला मिळतोय आणि लोकांची एक सहानुभूती मिळते. तर भविष्यामध्ये काय होतंय हे आपण जनतेकडून आपण जाणून घेणार आहोत आणि जनता कोणाला खऱ्या अर्थानं आमदार पाहते हे जनताच ठरवणार आहेत. आपण इथपर्यंतच थांबतोय. Maharashtra shahi news मराठीसाठी सतीश फापाळे, बेलापूर.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.